नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय वेलवर्गीय पिकामध्ये दोडका असेल, गिलका असेल, दुधी भोपळा असेल, जसंही प्लॉटला कळी लागताना सुरुवात होते, वेलवर्गीय पिकांमध्ये दोडका, त्या ठिकाणी गिलका आणि दुधी भोपळा या पिकांमध्ये कळी लागायला सुरुवात झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी डावणी मिल्डू, पावडरी मिल्डूचं नियोजन ठेवून कळी कूज होऊ द्यायची नाहीये. त्या संदर्भात आपण कसं कामकाज केलं पाहिजे संक्षिप्त स्वरूपात व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. वेलवर्गीय पिकांमध्ये दोडका, गिलक, दुधी भोपळा कळी लागताना कळी कूज होऊ न देता चांगल्या पद्धतीने उत्पादन आपल्याला कसं घेता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. <coughs> आपण या ठिकाणी नुकतीच कळी लागताना तुम्ही या ठिकाणी बघतायत, साधारणतः एक 40-42 दिवसाच्या दोडक्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. आपण जर बघितलं वरती फुटवा व्हायला सुरुवात झालाय, हे मध्ये बगला ठीक निघायला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीने छोट्या छोट्या कळ्या लागायला सुरुवात झालेली आहे. आता ही कळी लागते, ही कळी सरळ कशी होईल आणि पानं आपले चांगले कसे राहतील आणि या कळ्यांची कूज होऊ न देता आपल्याला उत्पादन कसं 55-60 दिवसाला भरघोस घेता येईल त्या संदर्भामध्ये आपण या सातत्याने असलेल्या ढगाळ हवामानामध्ये, पावसामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे. ज्या वेळेस मित्रांनो आता आपण इकडे बघितलं, हे बघा, हे जे पेऱ्यातील अंतर वाढतंय, ही कळी दिसते तुम्हाला, ही कळी लागते, परंतु पेऱ्यातील अंतर एक हितापर्यंत जात आहे, हे आपल्याला 4 ते 5 इतकंच ठेवायचं आहे. त्यासाठी लिवोशिन सीसीचा वापर करायचा, 200 लिटरला 200 मिली, कॅब्रिओटॉप हे बुरशीनाशक 300 ग्रॅम, फॉस्फरस देत असताना 05234 500 ग्रॅम असा एक 200 लिटरला स्प्रे तुम्ही या दरम्यान घेतला गेला पाहिजे. कळ्यांची संख्या कुठंतरी दिसायला सुरुवात झाली, पेऱ्यातील अंतर वाढतंय, आपल्याला कमीत कमी अशा पद्धतीने आता हे बघा, ही कळी दिसते, इथं एक कळी दिसते, या दोन कळ्या दिसताय, इथं पेऱ्यातील अंतर कमी आहे, इतकं अंतर आपल्याला कमी ठेवायचं, एवढं अंतर आपल्याला वाढवायचं नाही. हे अंतर वाढलं तर कळी मिळत नाही, म्हणून आपण सीसी लिवोसिन कॅब्रिओटॉप 05234चा स्प्रे दिला. त्याच दरम्यान जमिनीतून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी तुमचं 800 झाडं असतील, 1000 झाडं असतील, 1200 झाडं असतील, त्या ठिकाणी एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 06020, 500 ग्रॅम boron हे अन्नद्रव्य व्यवस्थापन ड्रिपच्या माध्यमातून गेलं पाहिजे. आता लिवोसिन कॅब्रिओटॉप 05234चा स्प्रे झाला, <coughs> बुरशीनाशकचा स्प्रे झाला, बरोबर. त्यानंतर तुम्हाला पुढचा स्प्रे घ्यायचा आहे. कुठंतरी कळ्या वाढायला सुरुवात होत आहे, कळ्या वाढायला सुरुवात होत आहे, प्लॉट 4-5 दिवसात सुरू होणार आहे, त्या फळांना फळमाशी डंक मारणार आहे, फळमाशीने डंक मारला फळ तुमचं सडणार आहे. मग अशा वेळेस तुम्हाला अतिरिक्त कीटकनाशकांचा वापर न करता फळमाशीचे ट्रॅप त्या ठिकाणी एकरी 20 ते 25 ट्रॅप लावून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच दरम्यान एक कीटकनाशकचा चांगला स्प्रे घेत असताना 200 लिटर पाण्याला सिजंटा कंपनीचं प्लेसिवा 250 मिली 200 लिटरला आणि त्याच्यासोबत कवच फ्लो हे बुरशीनाशक 400 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात. त्यानंतर 2 स्प्रे तुम्हाला सांगितले, 2 स्प्रेमध्ये 4 दिवसाचं अंतर तुम्ही ठेवू शकतात. अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन, कळी लागायला सुरुवात झाली, पेऱ्यातील अंतर वाढतंय, प्लॉट डेव्हलप होतोय, 40-42 दिवसाचा झाला, 38-35 दिवसाचा असेल, 45 दिवसाचा असेल, साधारणतः 35-36 दिवसापासून 46 दिवसापर्यंत तुम्ही एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 ग्रॅम बोरान हे देऊन घेतल्यानंतर लिओशिन कॅब्रिटॉप 052 34चा स्प्रे, 4 दिवसाच्या अंतराने प्लेसिवा 250 मिली आणि कवच फ्लो 400 मिली. त्यानंतर 3-4 दिवस जाऊ द्यायचे. 3-4 दिवसानंतर तुम्हाला प्लेसिवा दिल्यामुळं तुमच्याकडं जसीड ज्याला आपण म्हणतो, तुडतुडे असेल, हिरवे तुडतुडे, मावा असेल, त्याचप्रमाणे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट लालकोळी असेल, नागाळे असेल, या सगळ्या जे म्हणजे इन्सेक्ट जे पानावर त्या ठिकाणी करतात त्याच्यापासून आपल्याला सुटका त्या ठिकाणी मिळेल. कवच फ्लोमुळे काय होणार आहे, तुमचं ज्या कळ्या बाहेर येत आहेत त्या पिवळ्या पडणार नाही, चांगल्या पद्धतीने सेटिंग तुम्हाला मिळेल. त्यानंतर तुम्हाला चांगलं सेटिंग करून घ्यायचं आहे. 2-3 दिवसानंतर तुम्हाला परागीभवन चांगलं होण्यासाठी एक चांगला स्प्रे, एक चांगली फवारणी त्या ठिकाणी सांगतो. एकरी 400-500 लिटर पाणी गेलं पाहिजे. 200 लिटरचं प्रमाण सांगतो. ताक 3 लिटर, गूळ 2 किलो, दालचिनी पावडर 50 ग्रॅम, झिंक 100 ग्रॅम. नीट परत लक्षात घ्या, काही लोक व्हिडिओ नीट बघत नाही, मग कमेंट करता याचं प्रमाण सांगा. 200 लिटर पाण्याला ताक 3 लिटर, गूळ 2 किलो, दालचिनी पावडर फक्त आणि फक्त 50 ग्रॅम, झिंक 100 ग्रॅम आणि मध 100 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी ज्यावेळेस प्लेसिवा आणि कवच फ्लो देता त्याच्यानंतर 2 दिवसाच्या गॅपने तिसऱ्या दिवशी हा स्प्रे करून घ्यायचा आहे. ज्या वेळेस तुम्ही देताय एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 ग्रॅम बोरान, तिथून 8व्या 9व्या दिवशी तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून प्लॉट सुरू होईल, पहिला तोडा होईल तुमचा. पण सातत्याने तोड्यामध्ये आपल्याला भरघोस उत्पादनात वाढ झाली पाहिजे. पहिल्या तोड्याला 10 कॅरेट काढताय, दुसऱ्याला 20 निघाल्या पाहिजे, तिसऱ्याला 40 निघाल्या पाहिजे, चौथ्याला एकरामध्ये 60-70 कॅरेट पर्यंत तुम्ही गेले पाहिजे. त्यासाठी हॅपी न्यूज नंतर 8-9 दिवसांनी तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक मास्टर ॲग्रोचं मास्टर रूट किट 1 नग आणि 2 किलो गुळ हे जमिनीतून रात्रभर भिजून ड्रीपमधून सोडून द्यायचंय. ताक गुळाचा स्प्रे झाला प्लेशिवा नंतर तिसऱ्या दिवशी, त्यानंतर 2-3 दिवस गॅप जाऊ द्या. 2-3 दिवसानंतर तुम्हाला परत एकदा चांगल्या बुरशीनाशकची फवारणी घेत असताना IPL बायोलॉजिकलचं जे जैविक बुरशीनाशक आहे, जो ट्रायकोड्रामा आहे, ॲग्नॉर 500 ग्रॅम आणि अँट्राकॉल 500 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. त्यानंतर 2-3 दिवस जाऊ द्या. 2-3 दिवसानंतर तुम्हाला जिब्रालिक ऍसिडचा वापर करायचा आहे. GA 2 gram, अँट्राकॉल प्रोपिनेप जो कंटेन आहे अँट्राकॉल 500 ग्रॅम आणि जे सीवीड आहे डायरेक्टर 500 मिली किंवा कुठलंही चांगलं सीवीड तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. 500 मिली असा एक स्प्रे केल्यानंतर तुमचा तिसरा चौथा तोडा येईल. तुम्ही फळमाशीचे ट्रॅप लावून घेतले, प्लेशिवाचा स्प्रे दिला, तिथून 12 ते 15 दिवसानंतर कीटकनाशकचा स्प्रे तुम्हाला घ्यावा लागेल. तो स्प्रे घेत असताना तुम्हाला काय करायचंय, तो स्प्रे घेत असताना तुम्हाला SRL 525 400 milli हे जे कीटकनाशक आहे, म्हणजे पांढरी माशी असेल, तुडतुडे असतील, थ्रिप्स असेल, लालकोळी असेल आणि त्याच्याबरोबर धनकीर्तीचं बायोडी 303 हे 250 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. ॲग्नोर आणि अँट्राकॉलचा स्प्रे दिल्यानंतर तुम्ही GA director Antracol परत देतायत. त्यानंतर तुम्ही देतायत परत एकदा कीटकनाशकचा प्लेशिवा नंतर 12-15 दिवसांनी, प्लेसिवा आणि कवच फ्लो दिल्यानंतर 12-15 दिवसांनी SRL 525 400 milli आणि त्याच्यासोबत तुम्ही घेताय बायोडी 303 250 मिली. लालकोळी असेल, नागाळी असेल, थ्रिप्स असेल, हिरवा तुडतुडा असेल, फळाला डंक मारणारी माशी असेल, यापासून तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीत सुटका मिळेल. आणि गिलका असेल, दोडका असेल, दुधी भोपळा असेल, दुधी भोपळ्यामध्ये प्रामुख्याने फळमाशीचा जास्त अटॅक होत नाही, परंतु गिलका आणि दोडका या दोन वेलवर्गीय पिकांमध्ये, काकडीसारख्या वेलवर्गीय पिकांमध्ये अडचणी येतात. म्हणून फळमाशीचे ट्रॅप, परागीभवनला येणारी अडचण, डावणी मिल्डू, भुरी आणि करपा या तिघांवर कशा पद्धतीने कॉम्बिनेशन घेऊन बुरशीनाशकांचा योग्य वापर आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे, प्लॉटची सिच्युएशन कशी आहे, तिथून सुरुवात करा. आजचा हा व्हिडिओ वेलवर्गीय पिकांमध्ये साधारणतः फुलकळी लागायला सुरुवात होते त्या दरम्यान फुलांची कूज होऊ न देता योग्य बुरशीनाशक व अन्नद्रव्य व्यवस्थापनचा वापर तुम्ही त्या ठिकाणी कसा केला गेला पाहिजे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आलात. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.